राज्य सरकारने एवढाच पुढाकार घेतला पाहिजे की महाराष्ट्र आणि गुजरातची जी बॉर्डरची हद्द आहे ती निश्चित केली पाहिजे, कारण की गुजरातवाल्यांनी एक एक किलोमीटर घुसखोरी केलेली आहे आणि जे बिल्डिंग्स वगैरे कामं वगैरे चालू आहे ते सर्व बंद केले पाहिजे.
त्याचा पाठपुरावा आपल्याकडून सुरू आहे.
हो, याचा पाठपुरावा अगोदर माझे वडील असताना पाठपुरावा सर्व केलेले आहेत अशोक रमण धोडी यांनी.
आम्हाला असं आहे की आम्ही लहानापासून हे जे महाराष्ट्राची जी हद्द आहे ती लहानापासून बघतोय आहे. तर ह्याच्यामध्ये एवढंच की जे हद्दी आहेत त्याच्यामध्ये गुजरातवाल्यांनी अतिक्रमण केलं आणि ते कमीत तरी 500 ते 700 मीटर पुढे येऊन त्या लोकांनी आता लाईट स्टेट लाईट बसवली, त्याच्यानंतर बांधकामं काही चालू आहेत. तर ही म्हणजे असं आहे की सध्या तरी असं बघितलं तर जे राधिका बिल्डिंग आहे तिथे जे घर होतं तिथे 204 मध्ये त्याचा बोर्ड लागलेला होता आणि तो आता गुजरातमध्ये दाखवत आहेत. तर ते आम्हाला असं वाटते की हा गुजरात आणि महाराष्ट्र याच्या तहसीलदाराच्या संगनमताने हे कारभार इथल्या बॉर्डरचं झालेला आहे असं वाटतंय. म्हणून आम्हाला असं आहे की जे काही कोरोना काळात आम्हाला खूप त्रास झाला, त्याचप्रमाणे आता सध्या सुद्धा आम्हाला असं की GIDC मध्ये कामाला जाणारी जी लोक आहेत त्यांना पोलिसाकडून आम्हाला खूप त्रास होत आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे हा सीमावाद मिटला पाहिजे आणि आमच्या नागरिकांना त्याच्यामध्ये सुटकारा भेटला पाहिजे, एवढंच.
जिल्हा प्रशासन असं सांगतंय की हा सीमावाद नाहीये, तर काही नागरिक महाराष्ट्रातले ते गुजरातची सुविधा घेतात, त्यामुळे हा सीमावाद.
नाही नाही, तसं नाही. ह्याच्यामध्ये असं की हा सीमावाद आहे आणि खरोखर आम्हाला असं आहे की महाराष्ट्राच्या लोकांना असं अडवलं जात आहे की तुम्ही गुजरातचे आणि याच्यामध्ये मतभेद होत आहेत. महाराष्ट्रातून आले आम्हाला काही लोकांना अशा शिव्या पण दिल्या जातात पोलिसाकडून. तर आम्हाला असं की हा सीमावाद म्हणजे काही योजनेसाठी असा आहे नाही, हा सीमावाद खरोखर म्हणजे त्रासदायक आहे, म्हणून आम्ही हे करतोय.
मी वेवजी उपसरपंच आहो. तर सीमावाद असा आहे की आम्ही जवळजवळ लहानपासून बघतोय की ही जागा महाराष्ट्राची होती.
आता सध्या गुजरातवाले काम करतात. सध्या रस्ता बघा ना, हा रस्ता पण कोणी महाराष्ट्रवाला पण नाही बनवणार आणि गुजरात पण नाही बनवणार. सध्या सीमावादामुळे तर आम्हाला पण एवढी त्रास आहे ना सध्या. ही इमारत पण सध्या आता सध्या गुजरातवालेच बनवत आहे 5 मीटरच्या आतमध्ये. पहिले आधी हा महाराष्ट्रवालाच कब्जा होता. काही करण्यासाठी काय झालं?
काय मागणी आहे आपली ग्रामपंचायत?
आता सध्या जोपर्यंत सीमा फिक्स नाही होत तोपर्यंत स्थगित ठेवायला पाहिजे दोन्ही राज्यांना बॉर्डरच्या विषयी.
मोजणी आलेली ती का स्थगित झाली?
ते काल आले होते, गुजरातचे पण तहसील आले होते आणि महाराष्ट्राचे पण तहसील आले होते. ते काही करण्यासाठी काय हे झालं तर आम्हाला पण त्यांनी काय नाही कळवलं की कोणत्यामुळे स्थगिती झाली.